गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा दोन हजार सतरामध्ये सुद्धा श्रीनगरमधल्या एका घटना झाला होतो या घटनेच्या अनुषंगाने राज्यस्तरीय किंवा देशपातळीवरती न्याय कायदा निर्माण करण्यात यावा ज्याच्या सेंट्रल सेल्फे प्रोटेक्शन ॲक्ट म्हणजे कसं वरिष्ठापासून तर ते खालच्या लोक पातळीपर्यंत जे कोणी आरोग्य सहप्रमाणे अधिकारी किंवा मंडळ असतात त्यांना या कायद्या त्या संरक्षण प्रमाणात होते अशी मागणी सेंट्रल पाटून करण्यात आलेली आमच्या बंद व्यक्ती संघटनेकडून या मागणीच्या अनुषंगाने जोपर्यंत हे कायदा होईल असं कायदा लागू होत नाही किंवा या अनुषंगाने सरकार काही पावलं उचलत नाही त्या ते ते, ते काही दर्शन आल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाही असं सांगितलेलं आहे तर निश्चितच हे आंदोलन होणार असेल परंतु जे कोणी या वे पीडित पीडितेसाठी न्याय मिळाला लढा देत आहे अशा निवासी डॉक्टरांवरती पोलिसांकडून कारवाई ना करावी हे सुद्धा सांगण्यात आले धन्यवाद थँक्यू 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 डॉक्टर ट्रटिडी जिंदाबाद डॉक्टर ट्रटिडी जिंदाबाद एक दो तीन चार नहीं सहेंगे अत्याचार एक दो तीन चार नहीं सहेंगे अत्याचार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पश्चिम बंगालमध्ये आर जीकर हॉस्पिटलमध्ये एक शिकाऊ डॉक्टरची निर्घृणपणे आणि अमानुषपणे हत्या झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आमचा इंडियन मेडिकल असोसिएशन हेडक्वार्टर्सद्वारे पूर्ण देशव्यापी एकदिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आलेला आहे त्याबद्दल आम्ही निषेध म्हणून आम्ही आणि या यापुढेसुद्धा विद्यार्थिनींना मेडिकल स्टुडंट्सला सगळ्या डॉक्टरांना योग्य प्रकारे सुरक्षा मिळावी यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही इथे जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये आलो काय मागण्या सर्वप्रथम तर हॉस्पिटलसारख्या ठिकाणी अशी एखाद्या निवासी डॉक्टरांची हत्या होणं हीच अमानवी गोष्ट आहे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सगळ्या स्टुडंट्सला सगळ्या विद्यार्थ्यांना सगळ्या डॉक्टरांना पूर्णपणे सुरक्षा देण्यात यावी आणि त्याप्रमाणे एक कायदा बनवण्यात यावा ही प्रामुख्याने मागणी आहे नेमकी काय घटना नऊ ऑगस्टला तथाकथित ज्या शिकाऊ डॉक्टर होत्या त्या नाईट ड्युटीवरती होत्या आणि म मध्यरात्री सगळे कामं झाल्यानंतर त्या रेस्ट करण्यासाठी गेल्या असताना सकाळी मृत अवस्थेत सापडल्या त्यावेळेला प्र प्रथमदर्शनी पा तपासणी केली असता त्यांच्यावर बलात्कार झाला आहे तोही सामूहिक झालेला आहे आणि खूप ठिकाणी शरीरावर जखमा आणि अमानुषपणे त्यांचा खून करण्यात आल्यानंतर घटना वारंवार घडत कायदा तयार पाहिजे निश्चितच म्हणूनच आमच्यासोबत मार्ड संघटना आहे निवासी डॉक्टरांचे संघटनेचे सदस्य आणि प्रेसिडेंट सुद्धा आहेत त्यांनी सुद्धा तेच निवेदन दिलेलं आहे त्यांची सरकारला मागणी आहे की सगळ्या रेसिडेंट डॉक्टरांना सुरक्षेचा कायदा व्हावा कंटिन्यूस छत्तीस तास ड्युटी करण्या निवासी डॉक्टरांसाठी काही नवीन गोष्ट नसते परंतु आर जीकर मेडिकल कौल कॉलेज कोलकाता येथे आमचे द्वितीय वर्षीय विद्यार्थी जे की सलग छत्तीसगड ड्युटीवरती असताना काही क्षणासाठी सेमिनार रूममध्ये आराम करतानाच गेली अशा पाच काही घडणा काही वेळेमध्येच तिच्यासोबत शारीरिक अत्याचार होतो व हत्या होते, होते हे कितपत कि किती निंदनीय गोष्ट आहे तुम्ही समजू शकतात त्यावरून सोबतच तिचे जे सहनिवासी डॉक्टर तिला न्याय मिळवून देण्यासाठी हॉस्पिटलच्या परिसरातच शांतीपूर्वक आंदोलन करत असतानाच तीन हजाराच्या लोकांचा जमाव हल्ला होतो यावरूनच तुम्ही समजू शकता की डॉक्टर कुठल्यापरी कुठल्या किती भ भीतीच्या वातावरणात काम करत आहेत हे अशा घटना वारंवार घडत असतात आज ती पश्चिम बंगालला घडली पूर्वीच्या अगोदर यवतमाळमध्ये घडली या अगोदर श्रीनगरमध्ये घडल्या हे घटनांना आता था कुठेतरी थांबा बसलाच पाहिजे या अनुषंगाने आम्ही सेंट्रल मार्ट संघटनेने राज्यव्यापी काम बंद आंदोलन पुकारलं आहे आमच्या प्रामुख्याने पाच मागण्या आहेत प्रथम जी पीडित निवासी डॉक्टर आमची सहनिवासी डॉक्टर होती तिला तातडीने न्याय मिळावा व पारदर्शकते पडणे या घटनेचा इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे दुसरी राज्य व्या राज्यामध्ये जेवढे पण मेडिकल कॉलेजेस आहेत त्यामध्ये कार्यरत असलेल्या निवासी डॉक्टरांची संरक्षण सेवा ही बळकट केली पाहिजे तिसरी छत्तीस तास ड्युटीवरती असताना जे कोणी इमर्जन्सी ऑन कॉल ड्युटी रेसिडेंट्स असतात त्यांच्यासाठी डॉक्टर्स रूम ही अवेलेबल केले पाहिजे तेही सुरक्षितपणे चौथी मागणी ही घटना फक्त राय महाराष्ट्र राज्यात नाही तर पूर्ण देशभरात ठिकठिकाणी वारंवार होत आहेत यांना एक एक असा फुलस्टॉप रामबाण इलाज असा बसला पाहिजे त्यामुळे सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट हा केंद्र शासनाकडून तात्काळ लागू करण्यात यावा ही आमची प्रमुख मागण्या आहेत पुढचं पाऊल काय घेणार आहेत आपल्या मान्य नाही सध्या तरी जे काही बेमुदत काम संप पुकारलेलं आहे त्याच्यामध्ये ओपीडी सर्व्हिसेस इलेक्ट्रिक ओटीज लॅब सर्व्हिसेस हे बंद करण्यात आलेले आहेत परंतु इमर्जन्सी सर्व्हिसेस हे सगळीकडे खुले आहेत पण प्रशासनाकडून काही वैयक्तिक दखल घेतली गेली नाही आमच्या मागण्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत तर इमर्जन्सी सर्व्हिसेससुद्धा ठप्प करून कंप्लीट शटडाऊन करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलले जाऊ शकते त्यामुळे प्रशासनाने याची काळजी घ्यावी आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण करावे व तसेच समाजाच्या लोकांना पेशंटचा जास्त त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी कधीपासून आपण काम बंद आम्ही सेंट्रल मार्क तेरा तारखेला काम बंद आणून पुकारण्यात आलं होतं ज्याला आम्ही पंधरा तारखेपासून सहभागी झालो आहोत